तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण जे काळूबाई मंदिर जे आहे मांढरदेवीचं, तर तिकडे निघालेलो आहे. तर आता हा जो पाठीमाग बघताय वर रस्ताच आहे, ट्रॅफिक वगैरे पूर्ण लागलेला आहे. थोडं आपण इकडे साईडला थांबलेलो आहे. आई आईसाहेब हॉटेल जे आहे इथं आपण थांबलेलो आहे. तर इकडच्या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण ट्रॅफिक वगैरे जे आहे, पूर्ण काळूबाई मंदिराची जी माहिती जी आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
मित्रांनो, काळूबाई मंदिराकडे जात असताना आता इकडच्या साईडला जर बघितलं तर डोंगरातून पाणी वगैरे पडत आहे. एकदम नयनरम्य असं दृश्य जे आहे ते आपल्याला बघायला भेटतंय. तर हे रस्त्यावरच एक छोटासा धबधब्याचं स्वरूप हे आलेलं आहे इथं. आता मित्रांनो, मंदिरापासून एक ते दीड किलोमीटर अंतर आपण अंतरावरच आपण गाडी पार्क केलेली आहे आणि तिथूनच आपण चालत असं मांढरदेवीचं जे मंदिर आहे तिकडं निघालेलो आहे. तर समोर तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक वगैरे जे आहे. आज देवीची सातवी माळ आहे आणि रविवार पण असल्यामुळं पर्यटकांची किंवा भाविक भक्तांची इथं भरपूर अशी गर्दी आपल्याला बघायला भेटते. मित्रांनो, गाडी वगैरे आपण घेऊन आलो असतो तर बराच वेळ गेला असता गाडीला, त्याच्यामुळं आपण गाडी एक ते दीड किलोमीटर अंतरावरच पार्क करून आपण चालत चालतच निघालेलो आहे. एकदम जे धुकं जे आहे ते आपल्याला बघायला भेटतंय. एकदम असं रस्त्यावर पूर्ण धुकं आहे आणि छोटासा एकदम थोडा थोडा पाऊस पण पडत आहे. तुम्ही बघू शकता इकडं कोणाची सुद्धा गाडी वर आलेली नाही आहे. सगळ्या टू व्हीलर वगैरे येऊ शकतात वर, पण त्या पण खाली पार्किंग करण्याची सोय असल्यामुळे तिकडंच जास्त पार्किंग वगैरे करतायत. तर एकदम मंदिराच्या जवळच आलेलो आहे आपण, पण आपल्याला धुक्यामुळं मंदिर हे जे आहे ते दिसत नाही आहे. आता आपण मित्रांनो एकदम जे कमान जे आहे इथं पोच झालेलो आहे. तर इथं आपण थोडासा देवीसाठी प्रसाद वगैरे किंवा फुलं वगैरे आपण घेणार आहोत आणि आपण पुढं मंदिराच्या दिशेने आपण पुढं जाणार आहोत. तर इकडच्या साईडला बघू शकताय पूर्ण धुकं जे आहे ते दुकानं वगैरे पूर्ण लाइटिंग वगैरे दिवस आहे. आता दुपारचे एक ते दीड वाजलेले आहेत तरीसुद्धा एकदम धुकं जे आहे ते आपल्याला बघायला भेटतं इथं आणि त्यामुळं लाईट वगैरे लावलेले आहेत. तर हे जे समोर बघताय मित्रांनो, तर आपण हे ज्या मंदिराचे जे मुख्य द्वार आहे किंवा ज्या पायऱ्या आहेत आपण ते चढून वर देवीच्या दर्शनासाठी वर जाणार आहे मित्रांनो. तर आता हे बघताय आपण एकदम दगडी शिळाच्या अशा पायऱ्या ज्या आहेत ते नव्वद ते शंभर एवढ्या पायऱ्या आहेत या. तर मित्रांनो, समुद्रसपाटीपासून जर या मंदिराची उंची जर बघितली तर चार हजार सहाशे पन्नास फूट एवढी जी उंची जी आहे ती समुद्रसपाटीपासून आहे. हे मंदिर जे आहे ते वाई तालुक्या म्हणजे सातारा जिल्ह्यातील जे वाई तालुका आहे त्यापासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, हा जो डोंगर जो आहे तो काळूबाईचा डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे. येथून पांडवगड किल्ला आणि पुरंदरचा किल्ला हे स्पष्ट दिसतात, पण आता धुका असल्यामुळे इथून काही आपल्याला तो दिस दिसणार नाही ते दोन्ही किल्ले.
तर समोरच आपण काळूबाईचं जे मुख्य मंदिर जे आहे ते आपल्याला समोरच बघायला भेटतंय. आपल्याला इकडच्या साईडला झेंडा वगैरे लावलेला आहे आणि इकडच्या साईडला जर बघितलं तर असं म पूर्ण फुलांनी वगैरे सजावट केलेली आहे मंदिराची एकदम. मंदिराच्या समोरच्या साईडला जर बघितलं तर असे जे लहान मोठी जी मंदिरं जे आहेत मंदिराच्या अवतीभोवती जे आहेत ते बघायला भेटतात आपल्याला. हे मंदिर मित्रांनो चारशे चारशे वर्षापेक्षा अधिक जुने आहे, पण बांधकामाची तारीख जी आहे ती निश्चित नाही. मंदिराच्या जर इकडच्या साईडला जर बघितलं तर पूर्ण असे दगडी जे बांधकाम आहे, दगडाचं जे शिळाचं जे रचलेलं बांधकाम आहे ते आहे. तर मंदिराच्या आतमध्ये आपण आता इथं प्रवेश केलेला आहे. तर असं जे झाड जे आहे ते आपल्याला इथं बघायला भेटतं. चमत्कारिक झाड आहे असं इथल्या लोकांचं मानणं आहे या झाडाबद्दल. समोरच आपल्याला मित्रांनो दर्शनाची जी रांग जी आहे ती बघायला भेटते. तर भरपूर अशी गर्दी आहे आणि हे जे झाड जे आहे ते तुम्हाला मी पाठीमागं सांगितल्याप्रमाणे असे आहे. तर इकडच्या साईडला जर बघितलं तर मंदिराच्या समोरच्या साईडला अशी पूर्ण ज्योती वगैरे जे आहे ते पेटलेले आपल्याला दिसते. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर काळूबाईच्या मूर्तीवर दोन चांदीचे मुखवटे आणि रेशमी रंगाचे कपडे आहेत. मंदिराची वंश परंपरा असलेले जे गुरव कुटुंब आहेत ते गुरव कुटुंबातील जे सदस्य आहेत ते ते हे मुखवटे जे आहेत ते मिरवणुकीत घेऊन जात असतात. मंदिराच्या आतमध्ये आता प्रवेश केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते मंदिर आपल्याला बघायला भेटतं. पूर्ण असं दगडी जे बांधकाम आहे ते पण बघायला भेटतं. पूर्ण अशी भाविक भक्तांची जी गर्दी जी आहे ती भरपूर आज गर्दी आहे. दोन लाईन केलेल्या आहेत. तर आतल्या साईडला पण बघू शकताय तुम्ही. इकडच्या साईडला जर मंदिराच्या आता आपण जे मुख्य दरवाजा आहे तिथूनच आपण आतमध्ये आलेलो आहे. असं लेडीज वगैरे भरपूर गर्दी आहे नवरात्र असल्यामुळं. मंदिराच्या समोरच्या साईडला अशी सिंहाची जी मूर्ती जी आहे ते आपल्याला बघायला भेटतात. लोक ह्या सिंहाच्या मूर्तीचे वगैरे दर्शन घेऊन आतमध्ये जातात. मंदिराच्या मुख्य मूर्तीपाशी कॅमेरा वगैरे चालवणे इथं अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आपण आता मंदिराच्या बाहेर दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. मित्रांनो मी तुम्हाला मंदिराच्या आतमधील जे फोटोज वगैरे आहेत ते थोडेसे दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे जे आहे ते मंदिराच्या आतमध्ये मूर्तीचे फोटोज वगैरे आपल्याकडे आहेत. तर अशा प्रकारे मंदिराची सजावट जी आहे ती तुम्हाला आता समोर दिसते व्हिडिओमध्ये स्पष्ट. धुकं वगैरे आता थोडंसं कमी झालेलं आहे. मंदिराच्या इकडच्या साईडला जर बघितलं तर मांगीर बाबा देवस्थान आहे डाव्या साईडला मंदिराच्या. पुढे आता मंदिराच्या समोरच्या साईडला अशी ज्योत जी आहे ती तुम्हाला पाठीमागच सांगितल्याप्रमाणे अशी दिसत आहे. दर जानेवारीमध्ये दहा दिवस यात्रा भरते. यामध्ये मुख्य कार्यक्रम पौर्णिमेला असतो. पौर्णिमाच्या दिवशी जर बघितलं तर चोवीस तास चालणारा उत्सव असतो. त्यामध्ये देवीला मारलेल्या देवां देवीच्या जे राक्षस आहेत, राक्षस देवीने मारलेल्या राक्षसांना प्राण्याचे बलिदान दिले जाते. देवीला पुरणपोळ्या आणि दही भाताचा नैवेद्य जो आहे तो अर्पण केला जातो. या कार्यक्रमाला सहसा तीन लाखपेक्षा जास्त भाविक भक्त येत असतात. अशा प्रकारे तुम्ही बघताय समोरच हे अशा प्रकारे जे साईडला वेगवेगळे मंदिर आहेत, आतल्या साईडनं पण तुम्हाला मंदिर वगैरे मी दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा. आता आपण मित्रांनो मंदिराच्या उजव्या साईडला असलेलं जे मांगीर बाबा मंदिर आहे त्याच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. त्यातून मी तुम्हाला आतलं वगैरे जे मांगीर बाबाचं जे मंदिर आहे त्याचं माहिती वगैरे मी आता तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. तर हे अशा प्रकारे जे आहे ते मंदिर जे आहे ते आपल्याला बघायला भेटतं. इकडच्या साईडनं दर्शन वगैरे घेऊन लोक पुढं जात आहेत, इकडच्या साईडला दर्शन वगैरे घेत आहेत लोक. तर पुढच्या साईडला इकडून बाहेर पडण्यासाठी रस्ता आहे. इकडच्या साईडला पण म्हसोबा आहे, दावजी पाटील म्हसोबा असं म्हसोबा देवस्थानाचं जे नाव जे आहे ते आपल्याला बघायला भेटतं. तर दोन हजार पाचच्या काळूबाई यात्रेदरम्यान जर बघितलं तर तीनशेपेक्षा जास्त भाविकांचा जो आहे तो मृत्यू झाला होता. यामध्ये गर्दीमध्ये चेंगराचेंगरी झाली होती आणि त्यामध्ये तीनशेपेक्षा जास्त भाविकांचा जो आहे तो मृत्यू झाला होता मित्रांनो. याच्यावरूनच आपल्याला अंदाज बांधता येतो की यात्रेला किती गर्दी असते ह्या काळूबाई मंदिराच्या यात्रा ज्या आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे मांढरदेवी देवस्थान आहे इथली पूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, मग भेटूया आपण अशाच एखाद्या पुढच्या मजेशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.